नमस्कार मित्रांनो, ओम नमः शिवाय, श्री शिवाय नमस्तुभ्यम. या कहाणीच्या दुसऱ्या भागात आपण ऐकले होते की मंत्रीजी तिथे फुल तोडण्यासाठी गेले आणि चाफ्याचे झाड आणि बांबूच्या झाडाने मंत्र्यांना काय सांगितले. चला तर मग आता तिसऱ्या भागाला सुरुवात करूया. जेव्हा सगळ्यांना चाफ्यातून निघणारी एक मानवी आवाज ऐकायला आली आणि ज्याला ऐकून मंत्री जागी स्तब्ध झाले, आश्चर्यचकित झाले. त्यांनी बघितले की हा आवाज चाफ्याच्या झाडातून येत आहे. चाफ्याच्या फुलातून आवाज आला की बांबूदादा बोल बहीण, अशी आवाज किनाऱ्यावरून बांबूच्या झाडातून आली. त्यानंतर चाफ्याच्या फुलातून आवाज आला, आपले मंत्री फुलं तोडायला आले आहेत, मी तुटू की आकाशाला लागू. स्पष्ट आवाज ऐकू येत होता. आश्चर्य ह्या गोष्टीचे होते की सगळ्या झाडांमधून एकाच वेळी आवाज येत होता, एकदम स्पष्ट ऐकायला येत होता. असे वाटत होते की 5-6 माणसे बरोबर बोलत असावेत. मंत्र्याला फार आश्चर्य वाटले. त्यांना असे वाटत होते की हाताबरोबरच आता बुद्धीसुद्धा सुन्न झाली आहे. त्यांच्यावर आपल्या आईची जबाबदारी होती, पण यांनी आपली जबाबदारी पूर्ण केली नाही, म्हणून त्यांच्यासमोर वाकू नको, एक सुद्धा फुलाला स्पर्श करू देऊ नको. म्हणून बहीण तू आकाशाला लाग. मग चाफ्याच्या फांद्या एवढ्यावरती झाल्या की त्या मंत्र्याच्या हातात एक पण फूल लागले नाही. आता बांबूचे झाड मंत्र्याला सांगत होते, जा मंत्रीजी, तुम्ही तुमचे राजकारण सांभाळा. तुम्ही माणसाची जबाबदारी घेण्यालायक नाहीत. तुम्ही एकदा सुद्धा जाणून घेण्याचा प्रयत्न केला नाही की आमची आई राणी राजलक्ष्मी गर्भावस्थेच्या शेवटच्या दिवसात कशी राहत असेल, कसे दिवस काढत असेल आणि त्यांची प्रसूती कशी होईल, अशा कठीण वेळेत त्यांना काय त्रास होत असेल. म्हणून आता तुम्ही येथून जा, आमच्या नजरेत तुम्ही गुन्हेगार आहात. मंत्र्याला आश्चर्य या गोष्टीचे वाटत होते की हे झाडे माणसाच्या आवाजात कसे बोलत आहेत. त्यांना या गोष्टीचे पण आश्चर्य वाटले. की ते राणी राजलक्ष्मीला दिवसातून एकदाच बघायला जायचे. ही गोष्ट खरी होती, पण त्यांना समजत नव्हते की ही गोष्ट ह्या झाडांना कशी समजली आणि त्यांना स्वतःवरच ग्लानी होऊ लागली. त्यांना वाटू लागले की त्यांनी राणीची काळजी घ्यायला हवी होती आणि आपल्या निगराणीत राणीची प्रसूती करून घ्यायला हवी होती. त्यांना आता फार पश्चाताप होत होता की त्यांनी आपली जबाबदारी पूर्ण केली नाही. आता ते विचार करायला मजबूर झाले होते की राणी राजलक्ष्मीसोबत मोठा काहीतरी षडयंत्र झाला असावा.
राजवाड्यात असे काहीतरी घडले आहे जे त्यांना माहीत नाही. नेमकी काय गोष्ट आहे? त्यांनी त्या झाडांना विचारले, नेमके काय घडले आहे ते तुम्ही आम्हाला सांगा. आमच्याकडून काय चूक झाली आहे? आम्ही आमच्या चुकीचा काय पश्चाताप करू शकतो? पण त्यानंतर त्या झाडामधून काहीच आवाज आला नाही. मंत्री वारंवार त्या झाडांशी बोलण्याचा प्रयत्न करत होते. त्यांनी झाडांना अनेक प्रश्न विचारले, पण त्यांना काहीच उत्तर मिळाले नाही. पण चाफ्याच्या फांद्या अजूनही उंचावर होत्या. आता काहीच उत्तर न आल्यामुळे मंत्री परत जायला लागले. त्यांनी तिकून परत येताना ग्रामस्थांना सांगितले, मी ही गोष्ट राजांना नक्की सांगेन. त्यानंतर मंत्री राजवाड्यात परत आले. लगेच त्यांनी सर्व गोष्टी राजांना सांगितल्या आणि म्हणाले की महाराज, महालात काहीतरी षडयंत्र नक्की झाला आहे. ते म्हणाले, मला आता स्वतःवर खूप राग येत आहे की मी राणीची पूर्ण काळजी नाही घेऊ शकलो. राजमहालात माझ्या न कळत काहीतरी भयानक घडले आहे. म्हणून महाराज, तुम्ही एकदा तेथे येऊन बघावे. होऊ शकते की ते झाडे तुम्हाला सर्व काही सांगतील. मंत्र्याच्या बोलण्यावर राजाने जाण्यास होकार दिला. मी स्वतः येईल आणि राणींना पण घेईल. मंत्र्यांना काहीच समजत नव्हते. त्यांनी राजांना समजावले की राणी राजलक्ष्मीला पण बरोबर घेऊन जावे. महाराज ह्या गोष्टीसाठी तयार नव्हते, पण मंत्री म्हणाले, राणी बरोबर असा काहीतरी कट केला आहे जो आपल्याला माहीत नाही. महाराज, मला दुःख आहे की मी कळत न कळत या कटात सामील आहे. म्हणून चाफा आणि बांबूने मला गैरजिम्मेदार म्हटले. म्हणून महाराज, माझी एवढी गोष्ट ऐका आणि माझ्यावर उपकार करा. माझ्याकडून नकळत झालेल्या पापाचे प्रायश्चित्त होईल. मंत्र्याच्या भावना समजून महाराज म्हणाले, ठीक आहे मंत्रीजी, तुम्ही त्यांना घेऊन जाण्याचा विचार करत आहात तर ठीक आहे, घेऊन जाऊ त्यांना बरोबर. पण एवढे लक्षात ठेवा, त्या माझ्या नजरेसमोर येणार नाहीत आणि त्यांना कधी कसे जायचे ते तुम्ही नक्की करा. राजा आणि मंत्र्यांची त्या गावात जाण्याची तयारी होऊ लागली. पुढे राजा एका रथात पटराणीसोबत बसले होते आणि मागे 5 राणींची पालखी होती. त्यांचे काही प्रमुख दरबारी पण त्यांच्यासोबत होते. राजाच्या आदेशानुसार छोट्या राणी दासींबरोबर जाणार होत्या, परंतु मंत्रींनी त्यांची जाण्याची व्यवस्था आपल्या परिवारासोबत केली होती. मंत्र्याला मनात कुठेतरी अजून स्वतःवर क्रोध येत होता.
राणी गर्भवती असताना त्यांच्याकडे लक्ष दिले नव्हते. त्यांना पूर्ण विश्वास झाला होता की राणी राजलक्ष्मीने राजाला धोका दिला नव्हता. त्यांची प्रसूती अवश्य झाली आहे, पण त्या मोठ्या षडयंत्राच्या शिकार झाल्या आहेत. राजाचा काफिला गावाकडे जाऊ लागला. काही वेळात ते गावाजवळ पोहोचले. गावातील लोक राजपरिवाराचे स्वागत करण्यात सुरू झाले. दुसऱ्या दिवशी सकाळी हा काफिला त्या झाडाजवळ पोहोचला आणि सगळे त्यांच्या चारही बाजूला घेरा घालून बसले. रोजच्याप्रमाणे आजसुद्धा आकाश चाफ्याचे फुलं जमिनीवर पडले होते. त्यांच्यातून येणारी हवा संपूर्ण वातावरणाला सुगंधी करत होती. त्या चाफ्याच्या फुलातून येणारा सुवासामुळे तेथे असणारे सर्व लोक प्रफुल्लित झाले होते. आता राजासुद्धा त्या झाडाचे रहस्य जाणून घेण्यासाठी उत्साही होते. साही राण्या जवळ बसल्या होत्या. फक्त छोटी राणी राजलक्ष्मी मंत्र्याच्या पत्नीजवळ बसली होती. पटराणी म्हणाली, महाराज, तुमची परवानगी असेल तर काही फुले घेते. राजा म्हणाले, हो राणी, तुम्ही अवश्य फुले तोडू शकता. तेवढ्यात दुसरी राणी म्हणाली, महाराज, माझी सुद्धा फुलं तोडण्याची खूप इच्छा होत आहे. त्यांचा सुगंध खूप मनमोहित आहे. तुम्ही परवानगी दिली तर मी सुद्धा थोडे फुलं घेते. त्यानंतर सगळ्या राण्या फुलं घेण्याची इच्छा करू लागल्या. पण राजाने प्रथम सहाव्या राणीला फुलं घेण्यास सांगितले. ती राणी फुलं घेण्यासाठी झाडाजवळ गेली आणि चाफ्याच्या झाडातून आवाज आला, थांबा, तुम्ही आमच्या परवानगीशिवाय फुलं नाही तोडू शकत. आवाज ऐकताच राणीचे हात होते तेथेच थांबले. आजूबाजूचे सर्व लोक आवाज ऐकून चकित झाले. चाफ्याच्या झाडातून परत आवाज आला. चाफ्याच्या झाडाने बांबूच्या झाडाला विचारले, बांबू दादा, आपली छोटी सावत्र आई फुलं तोडायला आली आहे. मी तुटू का आकाशाला लागू? बांबूच्या झाडातून आवाज आला, बहीण, आकाशाला लाग. हे तर तुला हात लावण्यायोग्य पण नाहीत. तुला माहीत आहे ना, यांनी आपल्या आईसोबत किती अत्याचार केला आहे. म्हणून यांचा विचार करू नको आणि आकाशाला लाग. लगेच चाफ्याच्या फांद्या आकाशाकडे जाऊ लागल्या. नाराज होऊन महाराणी परत येऊन आपल्या जागेवर बसली. त्याचप्रमाणे सगळ्या राण्या परत आल्या. मग मोठी राणी गेली आणि फुलं तोडण्यासाठी हात पुढे केला आणि म्हणाली, सगळ्यांनी ऐका, मी महाराणी आणि महाराजांची पटराणी आहे. ह्या राज्यात कोणत्याही वस्तूचा उपयोग एकतर राजा आधी करतात, नाहीतर मी करते. दुसऱ्या कोणाला हवे असेल तर माझ्या परवानगीने मिळते. म्हणून हे चाफा तुझ्या फांद्या खाली कर आणि मला फुले तोडू दे. आता चाफ्याच्या झाडातून आवाज आला, बांबूदादा, आपली सावत्र आई मला फुलं देण्यासाठी धमकी देत आहे. मला त्यांचा आदेश ऐकायला सांगत आहे. भावा, तू सांग मी काय करू? यांचा आदेश आपण ऐकायला हवा की नाही? बांबू म्हणाला, नाही बहीण, तुला आदेश देण्याचा यांना काहीच अधिकार नाही. त्या पटराणी असतील त्यांच्या राज्यातल्या आणि राजाच्या, पण आपण यांच्या राज्यातील प्रजा नाहीत. आपण एखादी वस्तूसुद्धा नाहीत की यांच्या उपयोगी येऊ. बहीण, तुला आठवत नाही का, यांच्याच आदेशाने सर्व कामे झाली आहेत. यांनीच तर आपल्या आईला सर्वात जास्त दुःख दिले आहे. यांनीच आपल्याला जंगलात पाठवून आपल्या मरणाचा षडयंत्र रचला होता. ह्या तर महाराणी होण्याच्या लायक नाहीत. राणी आणि महाराणी आपल्या प्रजेची आई असते. सर्व राज्यातील प्रजा त्यांची संतान म्हणून त्यांच्या आदेशाचे पालन करतात. पण यांनी तर आपले आई होण्याचे काही कर्तव्य केलेच नाही. ही तर आपली संहारक आहे. आपल्याला जीवे मारणारी या राणीच्या हातात तू आपल्या सुगंधित फुलांना कशी काय देऊ शकते? म्हणून बहीण, तू त्यांच्या पुढे वाकू नको. तू आकाशातच राहा. तू याचा स्पर्श होऊ देऊ नको. हे सगळे ऐकून राणीची मान खाली झाली. सर्व दरबारी, ग्रामस्थ आणि राज्यातील प्रजेसमोर त्यांचा एवढा अपमान झाला ते राणीला अजिबात आवडले नाही. पण ती ह्या झाडांना काही सजासुद्धा देऊ शकत नव्हती. तिला एवढा राग आला होता की ती विचार करत होती, या चाफ्याच्या आणि बांबूच्या झाडांचे तुकडे तुकडे करून टाकावे. पण ती लाचार होती, म्हणून गुपचूप आपल्या जागेवर येऊन बसली. आता चाफ्याच्या फांद्या सामान्य उंचीवर आल्या. आता राजा फुलं तोडायला पुढे सरकले आणि फुले तोडायला आपला हात पुढे केला. तेवढ्यात चाफ्याच्या फुलातून आवाज आला, नाही महाराज, तुम्ही या फुलांना कधीच घेऊ नका. आता तुम्हाला थांबवण्यासाठी मी भावांची परवानगी नाही घेणार आणि भावाने परवानगी दिली तरी मी तुमच्या हातात नाही येणार. म्हणून तुम्ही तुमचे हात मागे करा. फुलं तोडण्याचा विचार सोडून द्या. राजा आश्चर्यचकित होऊन विचार करू लागले, असे काय झाले? मला थांबवण्यासाठी चाफा आपल्या भावांची परवानगी घेत नाही. ते म्हणाले, मी या देशाचा राजा आहे. तू मला हे सांग, जर मी कोणाशी अन्याय केला नाही, मी माझ्या मुलांप्रमाणे प्रजेला समजतो आणि मुलांप्रमाणेच त्यांची देखरेख ठेवतो.
त्यांच्याकडे लक्ष देतो. मी कधी पशुपक्ष्यांना सुद्धा त्रास दिला नाही. मग तू असा विचार का करत आहेस? तेव्हा चाफ्याच्या झाडातून आवाज आला, तुम्ही आपल्या प्रजेला आपली संतान समजता, पण तुम्ही त्यांच्यावरच विश्वास ठेवता जे दुसरे तुम्हाला सांगतील. तुम्ही स्वतः कधी खरे काय आहे ते जाणून घेण्याची कोशिश करत नाही. तुम्ही प्रजेला आपली मुलं मानता, पण तुमची मुलं कुठे आहेत याचा कधी तपास केला नाही. तुम्ही त्यांना कधी शोधण्याचा प्रयत्न केला नाही. ते कुठे असतील, कसे असतील, तुम्हीच सांगा. तुम्ही हे सर्व जाणून घेण्याचा कधी प्रयत्न केला का? तुम्ही आपल्या राज्याची सुरक्षा करण्याची गोष्ट करता, पण तुम्ही तर आपल्या गर्भवती पत्नीची सुद्धा सुरक्षा करू शकले नाही. तुम्ही खऱ्या स्त्रीचा विश्वास नाही केला आणि त्यांना धोकेबाज म्हणून त्यांना नोकरानीचा दर्जा दिला. आमच्या मृत्यूच्या षडयंत्रात तुम्ही पण सामील आहात. महाराज, तुम्ही तुमच्या पत्नीला सुरक्षा नाही देऊ शकले तर दुसऱ्याला काय सुरक्षित ठेवाल? राजाने विचारले, मग काय तुझ्या फुलांना कोणीच नाही तोडू शकत? चाफ्याचे फुलं म्हणाले, हे जाणून घेण्याचा अधिकार तुम्हाला नाही, म्हणून तुम्ही परत जा. दरबाराचे संचालन करा, युद्ध लढा. तुमची प्रजा तुमची संतान अवश्य आहे, पण त्या प्रजेची देखरेख करण्यात तुम्ही आपल्या होणाऱ्या बाळांची रक्षा नाही करू शकले, म्हणून तुम्ही येथून जा. राजाजवळ बोलायला आता काहीच नव्हते, म्हणून ते आपल्या जागेवर येऊन चुपचाप बसले. आता मंत्र्याने राजांना सांगितले, राणी राजलक्ष्मीला एकदा फुलं तोडायला जाऊ द्यावे. राजा काही बोलतील तेवढ्यात पटराणी बोलून उठली. ती म्हणाली, जे फूल राजांच्या हाताने नाही तुटले ते फुलं या धोकेबाजच्या हातून कसे तुटतील? मंत्र्याने काहीतरी विचारण्याच्या नजरेने राजांकडे बघितले. चाफ्याच्या झाडाच्या एवढ्या बोलण्यातून राजाच्या मनात शंका येऊ लागली होती. त्यांच्या मनात कुठेतरी विचार येऊ लागले की राणी एखाद्या षडयंत्राची शिकार तर नसेल झाली. त्यांनी आपली शंका दूर करण्याचा विचार केला. त्यासाठी मंत्र्याला परवानगी दिली. मंत्र्याला परवानगी देताना राजा म्हणाले, मंत्रीजी, तुम्ही राणी राजलक्ष्मीला चाफ्याच्या झाडाजवळ घेऊन जा. आता मंत्री राजलक्ष्मीला फुलं तोडायला सांगतात. राणी उठून बघते, चाफ्याच्या फांद्या फार उंच आहेत. हे बघून ती म्हणाली, मंत्रीजी, माझे हात एवढ्या उंचावर कसे पोचतील? मंत्री म्हणाले, राणी, तुम्ही एकदा तेथे जाऊन तर बघा. तुमच्या आधी एवढ्या लोकांनी प्रयत्न केला आहे, त्यातील कोणीच फुलं तोडू शकले नाही. आता तुम्हीच बघितले, महाराज सुद्धा फुलं नाही तोडू शकले. म्हणून तुम्ही घाबरू नका. जर तुमच्याने पण नाही तुटले तर तुम्ही सोडून द्या.
पण तुम्ही चला तर खरं. मंत्र्याने समजावल्यावर राणी तयार झाली. राणी हिम्मत करून चाफ्याच्या झाडाजवळ आली आणि आपले हात पुढे करून झाडाजवळ जाऊन चाफ्याच्या झाडाला हात लावला आणि खूप प्रेमाने त्यावर हात फिरवला. राणीला त्या स्पर्शाने खूप सुखद अनुभव वाटत होता. ती झाडावर हात फिरवत राहिली. चाफ्याच्या झाडातून आवाज आला, बांबू भावा. तिचा आवाज भावूक होता. बांबूच्या झाडातून आवाज आला, बहीण, तू रडत आहेस. चाफ्याचे झाड म्हणाले, आपली आई फुलं घ्यायला आली आहे. त्यांनी मला खूप कोमळ स्पर्श केला आहे. त्यांच्या स्पर्शाने मला खूप आनंद झाला, म्हणून माझे मन भावूक झाले. आज मी गदगद झाले आहे. तुम्ही मला आदेश द्या, मी काय करू? माझी तर इच्छा होत आहे मी माझ्या आईच्या चरणाशी माझे सर्व फुलं समर्पित करावे. त्यावर सर्व बांबूच्या झाडांमधून एकाच वेळी आवाज आला, हा बहीण, तुझे मन जे सांगत आहे तेच कर. आईच्या पायात तर स्वर्ग आहे. आईच्या पायाला स्पर्श करून घे. या आवाजाकडे सगळ्यांनी आश्चर्याने बघितले. सगळ्या फांद्या खाली वाकून राणीच्या चारही बाजूला पसरल्या. तिच्यावर चाफ्याच्या फुलांचा वर्षाव व्हायला सुरुवात झाली. राणी राजलक्ष्मीच्या डोक्यापासून पायापर्यंत फुलंच फुलं होते आणि राणी फांद्यांना धरून एका मुलाप्रमाणे त्यांना गोंजारत होती आणि रडत होती. हे बघून राजदरबारी, ग्रामस्थ आणि उपस्थित सर्व प्रजाजन भावूक झाले. सगळ्यांच्या डोळ्यात पाणी आले. राजाने उठून त्या झाडांना विचारले, तुम्ही मला सांगा, तुम्ही कोण आहात? तुम्ही देव आहात की दुसऱ्या दुनियेतून आले आहात? तुम्ही फुलांना कोणाला हात लावू दिला नाही आणि आता छोट्या राणींवर फुलांचा वर्षाव करत आहात. याचा अर्थ काय? याचे कारण मला सांगा. ह्या बाबतीत मला सर्व जाणून घ्यायचे आहे. यावेळी चाफ्यातून आवाज आला, राजा, मी आणि हे 6 बांबू तुमचे आणि छोट्या राणीची संतान आहोत. आम्ही 7 भावा बहिणींचा जन्म एकाच वेळी झाला होता. माझ्यापेक्षा मोठे 6 भाऊ आणि मी सगळ्यात छोटी बहीण होती. आमच्या जन्माच्या वेळी आईला खूप वेदना होत होत्या. आमच्या आईने मोठ्या राणीकडे म्हणजेच तुमच्या पटराणीकडे मदतीसाठी विनंती केली, तर मोठ्या राणीने आमच्या आईला कोठीमध्ये डोके टाकून उभे राहण्यास सांगितले होते. ती कोठी खूप उंच होती, म्हणून आमच्या आईचे पाण्याच्या माठाकडे लक्ष गेले आणि ती पाण्याच्या माठ्यात डोके टाकून डोके टाकण्याचा प्रयत्न करू लागली, पण त्याचे पण तोंड लहान असल्यामुळे आईचे डोके माठात घुसले नाही, म्हणून ती माठावर डोके ठेवून वेदना सहन करत राहिली. त्यांचा एवढा त्रास बघून सुद्धा कोणीच त्यांची मदत केली नाही. परमेश्वराच्या कृपेने त्याच अवस्थेत आम्हा साती भावा बहिणींचा जन्म झाला. महाराणीने तर विचार केला होता की आमची आई कोठीत डोके ठेवेल आणि उंच जागेवर उभी राहील आणि उंचावर आमचा जन्म होईल आणि उंचीवरून पडल्यामुळे आमचा मृत्यू होईल, पण असे झाले नाही. परंतु आई वेदनेमुळे अशक्त होऊन जमिनीवर पडली होती. तेव्हा महाराणीने एका सुईणला बोलावले आणि पैशांचे लालच देऊन आम्हाला मारून जंगलात बुजून देण्यास सांगितले. सुईणला पाठवल्यानंतर मोठ्या राणीने तेथे विटा आणि दगडांचे तुकडे ठेवले होते. त्यामुळे आमच्या आईला कधी कळलेच नाही की तिने आम्हाला जन्म दिला होता. त्यांना कधीच नाही कळले की त्यांचे मुलं कुठे गेले. तुम्ही सुद्धा दुसऱ्याच्या बोलण्यावर विश्वास ठेवून त्यांना धोकेबाज समजले. त्यानंतर राजाने त्यांना विचारले, जेव्हा सुईणने तुम्हाला आणून जमिनीत बुजून दिले होते, मग तुम्ही झाडे कसे झालात? यावर चाफा म्हणाला, महाराज, ही सर्व ईश्वराची लीला विचित्र आहे. जेव्हा सुईण आम्हाला घेऊन आली तेव्हा जोरदार तुफान आले. ती आम्हाला मारून बगीचेतच दाटून देणार होती, पण तेथे असे करताना कोणी तिला बघितले असते म्हणून त्या भीतीमुळे आम्हाला घेऊन ती ह्या जंगलात आली. जेव्हा पावड्याने ती जमीन खोदत होती तेव्हा आकाशमार्गातून परींची राणी आपल्या सखींसोबत वनभ्रमण करण्यासाठी आली होती. जेव्हा त्यांची नजर आमच्यावर पडली तेव्हा त्यांनी आम्हाला उचलून घेतले आणि त्यांच्या शक्तीमुळे खूप जोरात हवा चालू लागली. सुईण आम्हाला शोधतच राहिली, तिला आम्ही सापडलो नाही. तेव्हा तिने विचार केला की या भयानक वादळात आम्ही कुठे उडून गेलो आहोत. म्हणून तिने महालात जाऊन महाराणीला खोटे सांगितले की तिने आम्हाला मारून जमिनीत दाबून दिले आहे. तिला भीती होती की खरे ऐकल्यावर महाराणी तिला मारून टाकण्याचा आदेश देईल. सुईण तिथून गेल्यावर त्या परीने माझ्या 6 भावांना बांबूचे झाड बनवले आणि मला चाफ्याचे झाड बनवले. त्यांच्या कृपेने आम्हाला सर्व घटना लक्षात आहेत आणि आम्ही त्यांना ओळखून आमचा व्यवहार करत आहोत. आम्ही माणसाच्या आवाजात बोलत आहोत. राजा म्हणाला, तुमच्या खऱ्या रूपात तुम्ही नाही येऊ शकत का? चाफा म्हणाली, राजन, आम्ही खऱ्या रूपात येऊ शकतो जर आमची आई सगळ्या बांबूच्या झाडांचे एक एक पान आणि माझ्या झाडाचे एक पान घेऊन 7 पानांना गोल करून परींच्या राणीचे नाव घेऊन प्रार्थना करेल की माझे मुलं मला परत द्या, मग आम्ही मूळ रूपात येऊ. तिचे बोलणे ऐकून राणी राजलक्ष्मीने बांबू आणि चाफ्याचे एक एक पान घेतले आणि त्यांना गोल ठेवून त्यांच्या समोर बसली आणि हात जोडून पूर्ण श्रद्धेने म्हणाली, हे परिराणी, मी जीवनभर तुझी सेवा करेल, तुझी पूजा करेल, तरी तुमचे उपकार फेडू शकणार नाही. तुम्ही माझ्यावर फार मोठा उपकार केला आहे. माझ्या मुलांना सांभाळून ठेवले. आता कृपा करून त्यांना माझ्या पदरात टाका. हे परिराणी, माझ्या मुलांना परत द्या. आणि थोड्याच वेळात चमत्कार झाला. बांबूचे आणि चाफ्याचे झाड तेथेच विलीन झाले आणि तेथे 5-6 वर्षाचे 6 मुलं आणि एक मुलगी प्रकट झाली. राणी आणि राजाने सगळ्या मुलांना मिठी मारली. राणी राजलक्ष्मी हुंदके देऊन रडत होती. राजासुद्धा मुलांना बघून रडत होते. तेथे उपस्थित सर्वच लोक ते दृश्य बघत होते. काही वेळानंतर राजा शांत झाले. त्यांनी तेथेच आपला दरबार लावला आणि गाव दरबारात घोषणा केली, सगळ्या 6 राण्या राणी बनण्यायोग्य नाहीत. आजपासून मी त्यांचा त्याग करतो. छोटी राणी राजलक्ष्मी इतके दिवस जो त्रास त्यांना झाला आहे त्यासाठी मी त्यांची माफी मागतो आणि त्यांना आपली पटराणी बनवतो. बाकी राणींना राजकुमार आणि राजकुमारीच्या हत्येच्या आरोपात दोषी समजून त्यांना मृत्यूदंड देण्यात येईल. राजाने मंत्र्याला सांगितले, माझ्या आदेशाचे पालन करावे. राणी राजलक्ष्मी अजूनही आपल्या मुलांना कवटाळून बसली होती. तिने अचानक मान वर केली. ती म्हणाली, महाराज, आज माझ्यासाठी खूप आनंदाचा दिवस आहे. मला माझे मुलं परत मिळाले आहेत. आजचा दिवस कोणासाठी काळा दिवस नको व्हायला. म्हणून माझी तुम्हाला एक विनंती आहे. तुम्ही माझी ही विनंती मान्य करा. मोठ्या राणींना मृत्यूदंड देऊ नका, नाहीतर यांचा दोष आपल्या मुलांवर, राज्यावर आणि प्रजेवर लागेल. म्हणून महाराज, तुम्ही यांना क्षमा करा. राजा म्हणाले, राणी, तुमचे मन फार मोठे आहे. यात सर्वांना क्षमा आहे. पण राजकार्यात क्षमा दिल्यास गुन्हेगार दुसरी समस्या उभी करतात.
म्हणून त्यांना क्षमादान नाही देऊ शकत. परंतु तुम्ही सांगत आहात तर त्यांची सजा थोडी कमी करू शकतो. त्यांना आजीवन तुरुंगवास देण्यात येईल. या तुरुंगात यांना एका वेळचे जेवण मिळेल, पण त्या तुरुंगातून एका मिनिटासाठी सुद्धा बाहेर निघू शकणार नाही. हाच यांच्यासाठी दंड असेल. मग राजा आणि राजलक्ष्मी यांनी सर्व ग्रामस्थांना भेटवस्तू दिल्या आणि सगळ्या मंत्री तसेच दासींसोबत राजधानीत परत आले. येताना मात्र दृश्य काही वेगळेच होते. आता राजासोबत रथात राणी राजलक्ष्मी होती आणि मुलं घोड्यावर सवार होते. तसेच बाकीच्या राण्या कैदींच्या अवस्थेत सैनिकांबरोबर चालत राजदरबाराकडे जात होत्या. राजमहालात पोहोचल्यावर राजा राजलक्ष्मीसोबत आणि 7 मुलांसोबत आनंदात आपल्या प्रजेला सांभाळून आपले जीवन व्यतीत करू लागले. जसे राजलक्ष्मीचे दिवस पलटले तसेच प्रजेच्या जीवनात आनंद आला. परमेश्वर चांगल्या व्यक्तीसोबत नेहमी चांगलेच करतात. वाईट कामाचा परिणाम वाईटच होतो. मित्रांनो, कहाणीला येथेच विराम देऊया. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्यामुळे तुमचे खूप खूप आभार. कहाणी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा.